नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ PHARMA या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ PHARMA या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. Maharashtra prison and correctional services म्हणजे महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा. ओके, तर कारागृह विभागाचे जे फार्मसिस्ट पदाच्या किंवा त्याला आपण मिश्रक म्हणतो, यांनी जे ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे त्याच्यामध्ये मिश्रक नावाचं पोस्ट सांगितलेले आहे, फार्मसिस्ट. ओके, तर त्याची अंतिम यादी, फायनल सिलेक्शन लिस्ट काय आली झालेली आहे, लागलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या लिस्टवर गेल्याच्या नंतर, साईटवर गेल्याच्या नंतर तुम्ही ही लिस्ट बघू शकता. बघा, इथं त्यांनी फायनल सिलेक्शन लिस्ट दिलेली आहे. ओके, ही जी लिस्ट आहे याला क्लिक केल्याच्या नंतर ही लिस्ट येऊन जाईल. ओके, याच्यावर गेल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं जे पद आहे ते आहे मिश्रक पद म्हणजेच फार्मसिस्ट. ओके, अंतिम निवड यादी म्हणजे हे जे विद्यार्थी आहेत यांनी दिलेले, जसं की आता कॅटेगरी ओपनवाले, ओके, इथे जेवढे विद्यार्थी दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो ते काय झालेले, सिलेक्ट झालेलं आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा इथं ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहेत, हे विद्यार्थी सिलेक्ट झाले, ओ बी सीवाले हे विद्यार्थी सिलेक्ट झाले, त्यानंतर व्ही जे एवाले हे विद्यार्थी सिलेक्ट झाले. तर ही फायनल लिस्ट त्यांनी दिलेली आहे. ओके, ही जी लिस्टची पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो, मी डायरेक्ट आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे SJ PHARMA त्या चॅनलवर टाकतो, तुम्ही ते काय करू शकता, अपलोड करू शकता, आपलं बघू शकता. हं, तो तुमचं सिलेक्शन झालं की नाही, आलं लक्षात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्याच्या खालीच लगेच काय दिलेलं आहे, प्रतीक्षा यादी सुद्धा दिलेली आहे, म्हणजे जी वेटिंग लिस्ट आहे ती सुद्धा दिलेली आहे. हे बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, वेटिंगवर आहेत. ओके, मग हे त्यांनी कॅटेगरी वाईज वगैरे दिलेले आहे सगळे, तर हे सुद्धा काय आहेत, वेटिंगवर आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना SJ PHARMAकडून विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन, त्यांचं खूप खूप अभिनंदन. ओके, त्यांना व्हेरी व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन्स. ओके विद्यार्थी मित्रांनो, बघा काय असतं, मेहनत जर तुम्ही करत आहात तर त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस मिळणारच आहे. त्यामुळे कन्सिस्टंट असणं हे काय खूप गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तुम्ही जर रेग्युलरली थोडाफार अभ्यास जरी करत असेल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जेव्हा पेपरची डेट येतं, एक्झामची डेट येतं, तेव्हा तुम्हाला जास्त मेहनत घ्यायचं काम नसतं. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा जे विद्यार्थी सिलेक्ट झालं त्यांचं अभिनंदन, आणि जे विद्यार्थी काही मार्कने वेटिंगवर राहिले किंवा सिलेक्ट झाले नाही त्यांनी विद्यार्थी मित्रांनो थोडाफार रेग्युलर अभ्यास करायला पाहिजे. आलं लक्षात. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो SJ PHARMA चॅनलसोबत अटॅच राहा. SJ PHARMA जे ॲप्लिकेशन आहे त्यावरच्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करत राहा. ओके, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.